तुम्हाला सर्वाधिक महत्त्वाचं वाटणारं नातं. तुम्हाला जर आयुष्यात अतिशय सुखी वाटत असेल तर त्याचं कारण तुमच्या आयुष्यात सर्व काही अगदी ठाकठीक चाललं आहे हे नसून तुम्हाला खरोखरीचं मौल्यवान वाटणारं कोणीतरी नातं अतिशय आनंदात सुरळीत चाललेलं आहे हे असेल. जर तुम्हाला फार दुःखी वाटत असेल तर त्याचं कारण आयुष्यात सगळं चुकीचं घडा घडत आहे हे नसून तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या कोणत्या तरी नात्यात बिघाड झाला आहे हे असेल. नाती बियांप्रमाणे असतात, त्यांचं पालन पोषण आणि संगोपन करावं लागतं. अपेक्षा तणाप्रमाणे असतात, त्या आपोआप वाढत जातात. जेव्हा एखाद्या नात्याच्या उभारणीत पुरेशी गुंतवणूक केलेली असते तेव्हा त्या अपेक्षा व्यवस्थित भागत असतात. पण त्या नात्याकडे दुर्लक्ष झालं तर अपेक्षा वादळाप्रमाणे त्या नात्याची पाळंमुळं हादरवून लागतात. साकळून गेलेल्या नात्यामध्ये अपेक्षा वाढत राहिल्या तर समस्या निर्माण होतात. बँकेमधल्या बचत खात्यांचा दृष्टांत आपण पाहू. खात्यात आपण भरणा करत असतो म्हणून आपल्याला रक्कम काढून घेता येते, पण आपलं संचय जेवढा झालेला असतो तेवढीच काढणी करता येते. त्याचप्रमाणे नात्यामध्ये आपण ज्या प्रमाणात भरणा केलेला असेल तितक्याच प्रमाणात काढणी करता येते. नात्यामध्ये जर भरपूर भावनिक संचय झालेला असेल तर चुका सहन केल्या जातात आणि त्यांना क्षमाही केली जाते. संप्रेषण जरी तोडकंमोडकं असलं तरी आशय समजून घेतला जातो आणि तुमच्या कृतीत जरी काही कमी पडलं तरी तुमच्या उद्देशाची कदर केली जाते. एकंदरीत नातं चांगलं राहतं कारण तुम्ही चांगले आहात असा समज असतो आणि तुम्ही चांगले आहात असं समजलं जातं कारण त्या नात्यामध्ये भावनिक संचयाची पातळी पुरेशी राखण्यासाठी तुम्ही भरपूर भरणा केलेला असतो. पण काही नाती गृहीत धरली जातात, ती अबाधित राहतील असा वृथा विश्वास बाळगला जातो आणि त्या नात्याचं नीट लालन पालन केलं जात नाही. अपेक्षा वाढत राहतात, पण नातं टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक ती गुंतवणूक मात्र सातत्याने केली जात नाही. भावनिक संचयावरचा ताण वाढलेला असतो, काढणी जास्त झालेली असते. अशा परिस्थितीत तुम्ही उच्चारलेल्या प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला गुन्हेगार ठरवलं जातं. तुमच्या प्रत्येक चालीचा न्यायनिवाडा केला जातो. शाब्दिक चकमक आणि आदळआपट या नित्याच्या गोष्टी बनून जातात. तुमच्या कृतीची कदर केली जात नाही की तुमच्या हेतूचा आदर केला जात नाही. असं नातं चालू ठेवणं सुरुंगाच्या खाणीतून चालण्यासारखं असतं. केव्हाही स्फोट होऊ शकतो, अनेकदा स्फोट होऊ शकतो. या समस्येचं उत्तर सोपं आहे. भरणा अधिक भरणा आणि अनेकदा अधिक अधिक भरणा. कोणतंही कार्यरत नातं काढणीपासून मुक्त असू शकत नाही, पण आपण नेहमी पुरेसा भरणा करू शकतो. ज्या गोष्टींमध्ये आपण वेळाची गुंतवणूक करतो ती वाढते. नात्याचं संगोपन दर्जेदार वेळाची गुंतवणूक करता करता येतं. ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी वेळ काढा. जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा संवाद साधून सामंजस्य वाढवा. तुमचं प्रेम, त्याचा आविष्कार आणि प्रात्यक्षिक करून दिसेलच दिसेल असं करा. देण्याची संधी साधा, पण घेण्याचीही दानत दाखवा. देणाऱ्याबद्दलचा आदर दाखवण्याचा एक मार्ग घेणं हा असतो आणि तो एक मोठा भरणाही असतो. एक एक भरणा करत राहून मोठं नातं उभारा. आणि आयुष्यात पुराणांमधून उदाहरणं दिसतात की देवी देवतांनाही नात्यांबाबतचे प्रश्न पडत होते. आपल्याला त्यांची बरोबरी करण्यासाठी इथेच संधी मिळते. यानंतर याचं कन्क्लुजन, आपल्या मुलांसाठी आपणच कुराण आहोत जे ते त्यांच्या आयुष्यात वाचतील. आपणच वेद आहोत जे ते पाहू शकतील. एकमेव बायबल ज्याचा त्यानं अनुभव घेता घेईल. एकमेव धर्म ज्याचं अनुसरण ते करू शकतील. तुमचा आणि माझा आयुष्य इशाऱ्याप्रमाणे काम करील किंवा उदाहरण घालून देईल. मला माहीत आहे ही जबाबदारी भीषण आहे, पण त्यांच्या आधी तुम्ही या ग्रहावर पाऊल ठेवलं ह्याचं दुसरं काय स्पष्टीकरण असू शकतं?